घरात बसून उंटावरून शेळ्या हाकता येत नाहीत. त्यांना दुसरं काय काम आहे का? त्यांना दुसरं काय काम आहे का? त्यांनी दुसऱ्याच्या घरात डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं काय जळतंय ते पाहावं.
प्रचाराच्या प्रायमरी टप्प्यामध्ये कशा प्रकारे वातावरण पाहायला मिळतं विदर्भामध्ये तुम्हाला?
विदर्भात महायुतीचं अतिशय चांगलं वातावरण आहे. मी रामटेकचा उमेदवारी अर्ज भरायला देखील गेलो होतो. गडकरी साहेबांचा उमेदवारी अर्ज भरायला देखील आम्ही गेलो होतो. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या विदर्भामध्ये महायुतीला मिळतोय आणि विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा महायुती जिंकेल अशा प्रकारचं वातावरण आणि अशा प्रकारची या भागातल्या जनतेने मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे.
रामटेक आणि यवतमाळ वाशिमचं काय चित्र आहे असं वाटतं?
रामटेक, यवतमाळ, वाशिम हे दोन्ही मतदारसंघ मोठ्या फरकाने, बहुमताने महायुती जिंकेल.
सर, जागा वाटपाचा फॉर्म्युला कधीपर्यंत येणार?
काल काल बैठक झाली नाही.
जागा वाटपाचा फॉर्म्युला कधीपर्यंत येणार आहे सर? सेकंड टप्प्याचा आजचा शेवटचा दिवस आहे.
आता 2-3 दिवसामध्येच सेकंड टप्प्याचा देखील जो काही उमेदवारीच्या बाबतीमध्ये निर्णय आहे तोही होईल.
सर, शिवसेना कितनी सीट जीतेंगे?
काल पदाधिकाऱ्यांची सर सर काल पदाधिकाऱ्यांची बैठक झाली.
शिवसेना कितनी सीट जीतेगी? Sir, Ramtek, Ramtek sir.
काल पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, त्यांनी म्हटलं की अजून त्याग आता तुम्ही करू नये, जेवढ्या दिलेला आहे तेवढा भरपूर आहे. 6 जागा तुम्ही गमावल्या असा आरोपही जो आहे आदित्य ठाकरेंनी केलाय.
त्यांना दुसरं काय काम आहे का?
Sir, sir, Shiv Sena.
पदाधिकाऱ्यांच्या बैठका निवडणूक काळामध्ये सातत्याने होत असतात. आम्ही पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ही निवडणूक लढवतोय, कारण शेवटी अगदी ग्रासरूटपर्यंत हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करत असतात. फक्त घरात बसून उंटावरून शेळ्या हाकता येत नाहीत, त्याला प्रत्यक्ष फील्डवर जावं लागतं आणि ते आम्ही काम करतोय. नेत्यासकट, मुख्यमंत्र्यासकट, उपमुख्यमंत्र्यासकट, सगळ्या मंत्र्यांसकट आणि सर्व कार्यकर्त्यांसकट आम्ही सर्व फील्डवर काम करणारे लोक आहोत, ग्रासरूटचे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्ही महायुतीला आज त्यांनी दुसऱ्याच्या घरात डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं काय जळतंय ते पाहावं. आणि आज जे काय त्यांचं तीन महाविकास आघाडी, तीन तिघाडा आणि काम बिघाडा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. दोन प्रादेशिक पक्ष, दोन त्यांच्याकडे अजेंडा पण नाही आणि झेंडा पण नाही. अशा लोकांनी नॅशनल पार्टीची काय परिस्थिती केली आहे, ती नॅशनल पार्टीची काँग्रेस आहे, त्यांनी विचार करावा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.